आपल्या सगळ्यांच्या घर परिवारातल्या सुखशांतीसाठी पैशाला पैसा लागावा त्याच्याकरता एक गणपतीची सुपारी असते, ती मात्र देवस्थानी देवाऱ्यामध्ये देवांच्या समोर ठेवायची आणि कोणत्याही ठिकाणी कुठल्याही कार्याला सुरुवात करताना त्या सुपारीची पूजा करून कार्याला सुरुवात करायची. त्याच्यातच मात्र एक लक्ष्मीची पण सुपारी देत असतो आम्ही. आता ही सुपारी आहे लक्ष्मीची, याच्यामध्ये 1 रुपयाचा ठोकळा आहे आणि एक सुपारी याच्यामध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना मात्र आम्ही कायमस्वरूपी सांगत असतो की लक्ष्मी घरातल्या देवस्थानी नाही, लक्ष्मी घरातल्या देवस्थानी नाही, लक्ष्मीच्या जागेवरती अन्नपूर्णा माता आहे. लक्ष्मी किचन रूममध्ये स्वयंपाक बनवणारी ताई लक्ष्मी, स्वयंपाक बनवणारी ताई लक्ष्मी आहे. आणि किचन रूममध्ये लक्ष्मी राहते, डाळ, पीठ, मीठ आणि तांदूळ ह्याच्यात लक्ष्मी राहते. मग याच्यामध्ये तांदूळ भरलेले हे लक्ष्मीचं आहे. म्हणून अशा पद्धतीनं तर याचं तुम्हाला दिसत असेल 1 रुपयाचा ठोकळा, एक सुपारी याच्यामध्ये. हां, तर या अशा पद्धतीनं आता ही जी सुपारी 1 रुपयाचा ठोकळा, एक सुपारी आणि याच्यामध्ये तांदूळ आहे लक्ष्मीचे. मग आपल्याला घरामध्ये पैशाला पैसा लागावा त्याच्याकरता ना आपल्या घरामध्ये एक असा डब्बा ठेवायचा, त्या डब्यामध्ये याच्यातले 2-3 तांदूळ काढून त्याच्यात टाकायचे आणि झाकण लावून डब्बी जसली तशी त्या डब्यात सोडायची. मग आपल्याकडे जर समजा 5 रुपये आले ना, 5 रुपयातून 1 रुपया आपण देवाच्या नावाने काढायचा. 5 रुपयातून 1 रुपया. कष्ट आणि प्रयत्न जरी आपले असले तरी यश देणं त्या परमेश्वराची, म्हणजे परमेश्वराची शक्ती आपल्या कष्टाला प्रयत्नाला यश देणं. म्हणून मात्र आपल्यामध्ये एक पार्टनरसारखं म्हणा काय म्हणा, आपल्या कष्टातून प्रयत्नातून येणाऱ्या यशामध्ये ना देवाचा सुद्धा हिस्सा आहे, देवाचा सुद्धा हिस्सा आहे. जर विचार केला ना कधी कधी मात्र घडतं, तुम्हाला अनुभवाच ही मात्र सांगणार. जसं मात्र तर पाटाच्या रानामध्ये 1 एकरला जर पाणी दिलं ना तर पाटकऱ्याला 1 एकरचे 1000 रुपये द्यावं लागते. 1000 रुपये 1 एकर पाणी भरायचे, 1000 रुपये द्यावं लागते. आणि पाटकरी काय सांगतो का दिवसा शेत जास्त पाणी घेतं, रात्री पाणी भरून घ्या आणि 500 रुपये वरून द्या, 500 रुपये वरून द्या. 1000 रुपये 1 एकरचे आणि 500 रुपये वरून कशाचे? विहिरीपासून चारी राहती, मग 1 एकरला काही पाणी जाईल काही विहिरीत जाईल. मग दुसऱ्या भरणीला तुम्हाला माझ्याकडे यायची काही गरज नाही. म्हणून अशा पद्धतीनं बरं आता तिथं जर समजा तुमचं पीक 5 पाण्यानं पीक निघणार आहे, तुमचे कांदे 5 पाणी भरण्याला निघणार आहे, तुमचा बाग 5 पाणी भरण्याला निघणार आहे बाग, बरोबर आहे, कुठलाही बागायत असू द्या 5 पाणी भरल्याला निघणार आहे. मग तुम्ही जर त्याला म्हणले भाऊ कोणी टिपून ठेवी, कांदे निघाले तू, मिरच्या निघाले तू, बाग निघाले तू, तो म्हणतो कांदे आणि ते बाग आणि मिरच्या मरू दे तिकडं, पहिले मा पैसे दे. काय दोन पाणी दिलं आणि तिसऱ्या पाण्याला जर माही बदली झाली तुला कुठं पाहत बसू, बरोबर आहे ना? मग पाटकऱ्याला पहिलं मात्र पानपट्टी द्यावा लागते बनी भरायची, बरोबर आहे? मग देवाने आपल्यासाठी जे पाणी दिलं, बरोबर आहे ना, त्याच पाण्यामध्ये भाकर बनवणं त्याच पाण्यात, भाजी बनवणं त्याच पाण्यात, अंग धुवायला तेच पाणी, कपडे धुवायला तेच पाणी, गाडी घ्यायला तेच पाणी, गाडी घ्यायला म्हणजे पीक पाणी बाद, पीक पाण्याला पाणी दिलं, त्याच्यातून उत्पन्न आलं, गाडी घेतली, आणि गाडीमध्ये पेट्रोल डिझेल टाकायला त्याचंच पाणी का नाही, बरोबर आहे ना? मग सांगा बरं, तो का पाणीपट्टी मागायला आला आपल्याकडं? नाही ना. मग कदाचित तो आपल्याकडं पानपट्टी मागायला आला नाही, पण त्याच येतो ना त्याचा हिस्सा आपल्याकडे, बरोबर आहे? एखाद्याचं उदाहरण सांगतो तुम्हाला. जर एखाद्याच आपल्या घराची घरपट्टी थकली, बरोबर आहे, घराची घरपट्टी थकली, लाईट बिल थकलं आपल्याला, आणि मग जर समजा एखाद्याच घराची घरपट्टी मागायला ग्रामसेवक आले, ते म्हणले बा तेवढी देवावर टाकावं नाही का, असं म्हणता आपण कांद्यावर देऊ, कांद्यावर देऊ, कांद्यावर देऊ, असं म्हणता म्हणता 8 ते 10 वर्ष लुटून घातलं ना. कांदे कावा काढतो आणि ट्रॅक्टर कावा भरतो हे त्या ग्रामसेवकाला कळू देईना, बरोबर आहे ना? पण शेजाऱ्याच्या शेजाऱ्याला थोडंसं खार खार असतं, बरोबर आहे? 9-10 वर्ष झाले आपण कांद्यावर देऊ, कांद्यावर देऊ, मिरची देऊ, बाग निघाले देऊ, असं म्हणता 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 त्याला सापडानच ना. त्यांनी शेजाऱ्याशी कॉन्टॅक्ट केलं, कोणी? ग्रामसेवकनी. हां, त्याने सांगितलं म्हणे भाऊ याचं ट्रॅक्टर भरलं का मला फोन कर. मग रात्री 2 का वाजाना, पण मग आता शेजाऱ्याचा खारच राहतो. ते म्हणलं मी गारठण, मी गारठण, पण रात्री इडं झोपण कुठं माशातात. याचं ट्रॅक्टर भरलं का लगेच, खरोखर भरलं ना, 2 वाजता ट्रॅक्टर भरलं, याची बॅटरी इकडे चमकत होती, कोणाची? शेजाऱ्याची. त्यांना रात्रीच फोन केला ग्रामसेवकला. ते सकाळी उठले आणि उठले तर उठले ते ऑफिसकडे यायच्या ऐवजी ते मार्केटचा दरवाजा जाऊन बसली, गेटमध्ये मार्केटचा. याचा ट्रॅक्टर मार्केटला गेलं आणि इकून निघालं नाही तर लगेच त्या ट्रॅक्टरच्या पाठीमागं चाली फुरफुर फुरफुर फुरफुर, घरी येऊन आणि पैसे ठेवी ते कुठं नाही तर मोजी ते नाही तर आली गाडी. ते म्हणलं देऊन टाकाव काही तेवढी मागची बाकी. ते म्हणले कांद्याचा ट्रॅक्टर देऊ ना. अरे कांद्याचा ट्रॅक्टर देऊन तो ट्रॅक्टरच्या मागायचे ना, तर कांद्याचा ट्रॅक्टर कुठं पाहतो? अरे तुम्ही म्हणले बरोबर गाड्या रात्री कनी त्या शेजारच्या बॅटरी चमकत होतो, यांनाच कार्यक्रम लावला माझा. अरे रे, मग ते म्हणले यांना पाहिले गाड्या जाऊ दे आता. मग आता त्यांना काढली 10 वर्षाची बाकी. मग तुम्ही काय म्हणले तिथं, आज न उद्या द्यावाच लागणार होते, आता 10 वर्षाची बाकी द्यावं लागली ना, आज न उद्या द्यावाच लागणार होती नाही. मग एखाद्या वर्षी देवानं तुमचं नुकसान केलं, पावसानं नुकसान केलं, तुम्ही म्हणले की देवाची लई दिवसापासून बाकी होती. तुम्ही जर दान धर्म करत राहिले ना तुमचं नुकसान कधीच होणार नाही.
तुम्ही दान धर्म करत राहिले, नुकसान कधीच होणार नाही, नुकसान तर होणारच नाही, शारीरिक स्वास्थ्य बिघडणार नाही, घरात चिडचिड होणार नाही आणि कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश येईल. पण तुम्ही देवाच्या नावाने कंजूसी करते आणि मार्केटला म्हणलं का बारीक बारीक धान्य आपल्याला जाड जाड मार्केटला, म्हणजे चांगला चांगला कार्यक्रम मार्केटला आणि ते सडेल सुडेल कांदे आपल्याला, म्हणजे कार्यक्रमच उलटा आहे तुमचा आला. परंतु देवाधर्मासाठी मात्र म्हणून त्याच्याकरता तुमच्या पैशाला पैसा लागावा म्हणून मात्र लक्ष्मीच्या सुपारीबद्दल तुम्हाला मार्गदर्शन देतोय. हे 5 रुपये तुम्ही काढले तर 1 रुपया तुमचा आहे, 5 रुपयातून 1 रुपया तुमचा आहे. पण 1.5 घंटा पहिलं बरं का, 1.5 घंटा पहिलं 1 रुपया जर तुम्ही काढला ना, हे 4 रुपये तुमचे कारणी लागतील. हां, 1.5 घंट्याच्या पुढं त्या पैशावरती अधिकार दुसऱ्याच होऊन जाईल. त्या पैशावरती अधिकार कोणाचा? गाडी बिघडली फेटारचा, मोटर जळून गेली रेवडेवाल्याचा, त्यानंतर शारीरिक स्वास्थ्य बिघडलं डॉक्टरचा, तुटून फुटून गेलं तर ते तुटून फुटून जी वस्तू मिळते त्याचा. म्हणून मात्र याच्याकरता इथं मात्र 1.5 घंटा अगोदर, हे मागच्या एक व्हिडिओमध्ये पण आम्ही सांगितलं होतं, स्वयंपाक केल्यानंतर ना 40 मिनिटाच्या आत नैवेद्य काढा. 40 मिनिटानंतर त्याच्यावरती आसुरी शक्तीचा प्रभाव पडतो. 40 मिनिटानंतर जे मात्र तुम्ही नैवेद्य न काढताना 40 मिनिटाच्या नंतर जे जेवण करते ना त्या घरात भांडणं होतील, वादविवाद होतील. पण 40 मिनिटाच्या आत जर स्वयंपाकात नैवेद्य काढला मग संध्याकाळपर्यंत तुम्ही जेवत राहिले ना तरी मात्र तुमच्या परिवारात त्या स्वयंपाक खाल्ल्यानंतर भांडणं होणार नाही. तशाच पद्धतीनं पैसा आपल्या हातात आला ना, 1.5 तास पैसा आपलाही 1.5 तासानंतर तो आसुरी शक्तीचा होतो. म्हणजे जिडं जिडं मात्र खर्च होणार आहे तिथं कधी कधी दारूच्या बाटलीसाठी खर्च करावा लागतो, तंबाखूच्या पुडीसाठी, गुटख्यासाठी, गांजासाठी, कधी कधी म्हणजे अशा पद्धतीनं आला तसाच जातो तो. म्हणून मात्र त्याच्याकरता 1.5 तास पहिला 1 रुपया काढायचा. आता हे 4 रुपये राहिले, आता हे 4 रुपये राहिले तर या 4 रुपयातून सुद्धा 1 रुपया खर्च करायचा नाही. आता 4 रुपयातून 1 रुपया खर्च करायचा नाही. मग आता आपल्याला घरून चहा साखर सांगेली, तेल मीठ मिरची पीठ काहीतरी सांगेल आपल्याला, आता परिवार आहे त्याशिवाय मात्र राहतच की नाही. म्हणून मात्र अशा गोष्टी. मग आता इथं दुकानदाराकडे जायचं, दुकानदार सांगायचं भाऊ आता इथं मात्र माझ्याकडे काय पैसे नाही, इथं खोटं बोलायचं आपल्याला, काही ठिकाणी खोटंही बोलावं लागतं. इथं खोटं बोलायचं आहे का माझ्याकडे आज पैसे नाही, मला असा असा बाजार पाहिजे. मग तो 500चा असू नाही तर 5000चा बाजार असू, उधार माल घ्यायचा आणि त्याला सांगायचं बा आता पैसे नाही, उद्या सकाळी तुला पैसे देईल. आता उद्या सकाळी म्हणलं ना बस, आता घरी आलं, हातपाय धुवून घेतले, तर लगेच त्याच्यामध्ये 1 रुपया काढलेला आहे तो मात्र डाव्या बाजूकडून ठेवायचा. ही लक्ष्मीची बाजू आहे, डावी बाजू, म्हणून देवाच्या नावाने काढलेला इकडून ठेवायचा आणि आपले 4 रुपये इकडून ठेवायचे. 4 रुपये ही उजवी बाजू आपली. घरी आला, हातपाय धुवून घेतले. आता ही जी सुपारी याच्यामध्ये तर इथं पाहतो मला ही सुपारी बिपारी दाखवते बा, अशा पद्धतीनं आता ही सुपारी आणि याच्यामध्ये 1 रुपयाचा ठोकळा आहे, आधीचला 1 रुपयाचा ठोकळा. हां, अशा पद्धतीनं आता हा 1 रुपयाचा ठोकळा, हे तांदूळ म्हणजे लक्ष्मी. आता याच्यातले फक्त आपल्याला थोडेसे तांदूळ काढून त्या डब्यामध्ये टाकायचे आणि त्या डब्यामध्ये नंतर मग ही डब्बीचं झाकण लावून पण डब्बी असल्या तशी आपल्याला त्या डब्यामध्ये ठेवायची. तर आता ती डब्बी ठेवली तर तिथून पुढं मात्र आपण तो 1 रुपया त्या डब्यामध्ये 1 रुपया टाकायचा आणि 4 रुपये जे राहील ना, आपली स्वयंपाक बनवणारी आपली आई असो, बहीण असो, नाही तर पत्नी असो, फक्त माता भगिनीच्या हाताने हे 4 रुपये तिजोरीमध्ये ठेवा, पैसे ठेवण्याच्या ठिकाणी बस. आता अशा पद्धतीनं तो 1 रुपये तिथं टाकला, देवाचं दर्शन घेतलं, 4 रुपये आपल्या ताईच्या बाईच्या म्हणा, आपल्या बहिणीच्या म्हणा, आईच्या हातानं तिजोरी ठेवले बस. आता उद्या सकाळी आपण उठलं, आपला नित्यक्रम झाला, पूजापाठ झाल्यानंतर लगेच फोन करायचा, कुठे दादा ते रातची बाकी द्यायची ना, तो बाजार घेतला ना उधार मी, ते रातची बाकी द्यायची तुला, कुठे? तर तो 2-5 मिनटं 10 मिनटं डोकंच खाजीत बसवलं का तो, म्हणून रात्री 12 वाजता यांना बाजार नेला, तेव्हा याचे पैसे नव्हते ना, आता आले कुठून? पण तुमची 1000 कामं सोडून जर त्यांची उधारी जर तुम्ही जर दिली ना, संध्याकाळपर्यंत तुमच्या हातात पैसे येतील, संध्याकाळपर्यंत तुमच्या तिजोरीत पैसे येतील, संध्याकाळपर्यंत. पहा अनुभव घ्या. म्हणून मात्र कसं पैसा आपल्याकडे येण्याचा मार्ग मोकळा होईल. रात्री खोटं बोललो पण सकाळी सत्य बोललो ना, सकाळी देईन तर दिलेच ना सकाळी, बस अशा पद्धतीनं. म्हणून मात्र या पद्धतीनं हां तर हे करायचं. आता इथं मात्र तुमची एक शंका आहे, आता ही जी सुपारी कधी कधी ना 5:30 नंतर 12:30च्या आतमध्ये, सायंकाळी 5:30 नंतर 12:30च्या आतमध्ये कोणालाही मात्र डाळ पीठ मीठ तांदूळ सुक्का शिदा द्यायचा नाही. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. एखादा शेजारी पाजारी, आता तुम्ही म्हणा शेजारी धर्म करावाच लागतो, शेजारी पाजारी आता 8-10 दिवसापासून गावाला झाले होते आणि आले आता ते, आता आले तर त्यांनी पाहिले पिठाच्या डब्यात पीठ नाही, मग आता पीठ मागायला आले. पण नाही, शेजारी धर्म जरी असला, डाळ नाही, आता तांदूळ नाही किंवा मीठ नाही, म्हणून मीठ पीठ तांदूळ आणि डाळ या पद्धतीने याच्यामध्ये लक्ष्मी राहते, ह्या वस्तू द्यायच्या नाही. पण मग इथं काय करायचं, आज त्यांना नाही दिलं तर ते उद्या आपल्याला नाही देणार ना, ही चिंता पडते का नाही? पण एक काम करायचं, त्यांना म्हणला भाऊ आला ना, ए भाऊ दुई हात बस जेवायला, लगेच वाढून आणायचं. फक्त तुम्हाला थोडासा त्रास होईल, तुम्हाला त्रास होईल, तुमचा गॅस वाया जाईल, जाऊ द्या, काय चिंता नाही. पण अन्नदान सर्वात श्रेष्ठ आहे. जेवण केलं आणि बास म्हणला ना, त्याच्यात 33 कोटी देव तुमच्यावरती प्रसन्न होतील, 33 कोटी देव प्रसन्न होतील. म्हणून मात्र त्याला तो म्हणून मग आता मी तर जेवणच, पण माझे घरचे उपाशी, मग त्यांच्यासाठी डाळ पीठ मीठ तांदूळ तर लागेल का नाही? ए भाऊ त्यांनाही घेऊन ये, नाही तर मग इथून डाळ भात घेऊन जाईल, तुमचा गॅस वाया जाईल, फक्त आपला गॅस वाया जाईल, डाळ भात करून द्या, खाऊ द्या पोटभर बासमनीपर्यंत. तुम्हाला शांतीच करायची गरज नाही, शांतीच करायची गरज नाही. जेवण करून बास म्हणलं काय शांती करायची गरज आहे? प्रत्येकात 33 कोटी देवता आहे. हां, तुम्ही शांत्या करू करू थकले पण शांती घरात आली नाही. हां, हे डोक्यातून काढून टाका. म्हणून अशा पद्धतीनं मात्र त्या ठिकाणी हां अन्नदान सर्वात श्रेष्ठ आहे. मग आता इथं काय म्हणलो आम्ही तुम्हाला, का तिथं जेव्हा मात्र आता एखाद्याला मात्र डाळ पीठ मीठ आणि तांदूळ हे द्यायचंच नाही, फक्त जेवण द्यायचं, बरोबर आहे. आणि तुम्ही यदा कदाचित मात्र जर दिल्या गेलं असं तुमच्याकडून तर तुमची लक्ष्मी बांधल्या जाते, लक्ष्मी बांधल्या जाते. आणि सायंकाळी 5:30 नंतर काय पैसा, डाळ पीठ मीठ आणि तांदूळ या वस्तू 12:30 कोणाला द्यायच्या नाही. आणि दुसरी एक मेन गोष्ट आहे मात्र, कधी कधी जेव्हा मात्र तुम्हाला तुमच्याकडे कामगार राहते ना, ते कामगार राहते, मग ते काही असू द्या, त्या कामगाराला तुम्हाला 100 रुपये द्यायचे ना, तुम्ही 5,000चं बंडल काढलं आणि त्याच्यातून 100 रुपये काढून दिले ना, बस परेशानी झाली समजायची, गेली लक्ष्मीच गेली तुमच्याली, लक्ष्मी बांधल्या गेली. मग लक्ष्मी जेव्हा बांधल्या जाते ना त्या टायमाला मात्र तुम्हाला अनुभव येतो लक्ष्मी बांधल्याचा. आता याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, हे तांदूळ पाहिले तुम्ही एकदम जप, या तांदूळाला कधीच मात्र पहा एकदम सुटसुटीत आहे, या तांदूळाला कधी कीड लागत नाही, सोंड नाही, काही नाही, किती दिवस राहते हे. पण जेव्हा मात्र आपण हे बनवून देतो तुमची लक्ष्मी जेव्हा बांधलेली राहते ना त्या टायमाचे तांदूळ पाकाचे झालेले. याच्यात तुम्हाला एक नमुना म्हणून दाखवतो आम्ही नेमकं. हे बा आता हे तांदूळ पहा, काय याच्यात राहिले का काही तांदूळच नाही राहिले पहा एकदम. त्यानंतर हे पहा, हे एकदम काळे जरे झाले, याच्यात तर तांदूळच नाही राहिले शिल्लक हे थोड्या दिवसामध्ये. त्यानंतर हे पहा याच्यात काही तांदूळ नाही राहिले शिल्लक, याच्यात पहा नेमकं गोळाचे गोळा झाला नेमकं. हे पहा याच्यामध्ये नेमकं सगळं भुसकाट झालं त्याच्यात, म्हणजे एकदम कीड लागल्यासारखं. नाही तर तुम्ही माहिती. आणि ते तांदूळ कशा पद्धतीने असे सफेद होते एकदम या पद्धतीनं, म्हणून मात्र अशा पद्धतीने लक्ष्मी बांधली का ह्या पद्धतीनं एकदम म्हणजे खराब होऊन जातं. ते पाहिले नेमकं काय कशा पद्धतीने एकदम गोळाची गोळा आहे. याच्यातून समजून घ्यायचं आपण कधी पण ही लक्ष्मीची सुपारी दिली का तिथून असं पाहून घ्यायचं का याला खालून जाळं बिळं लागलं का, खराब झाली का काय, असं जर म्हणलं तर आपण सुपारी पण बदलून देत असतो. आणि हेच मात्र हे गुप्तदान जे जमा होईल तुमचं हे मात्र आमोशाच्या नंतरची विनायक चतुर्थी येते ना, विनायक चतुर्थी आमोशाच्या नंतर बरोबर पहिली तिथी, दुसरी तिथी, चौथी तिथी, तिसरी तिथी, चौथी तिथी, चौथ्या तिथीला विनायक चतुर्थी असं नाव राहतं. आणि पंचमी 5 आकडा राहतो पंचमी, त्या पंचमीला म्हणजे चतुर्थीला तुम्ही सव्वाच्या मापानं तांदूळ किंवा साखर घ्यायची, अर्धी काढून घ्यायची. मग याच्यातून मात्र तुम्ही जे गुप्तदान जमा झालं ना ते कशातलं आहे हे गुप्तदान? तुमच्या कांद्याचं आहे, वांग्याचं आहे का भेंडीचं आहे का द्राक्षाच्या बागाचं आहे का डाळिंबाच्या बागाचं आहे का पेरूच्या बागाचं आहे का बोरींचं ते नाही का आपल्याला बोरं राहते ते बोरीचं आहे का तुमच्या पगाराचं आहे का गाडी धंद्याचं आहे का एखाद्या व्यापारी लाईनीतलं आहे का दुकानाचं आहे, त्याचं जे कार्ड असेल, कार्ड नसेल तर त्याचं नाव टाकायचं कशातलं आहे, ती चिठ्ठी त्या पैशाबरोबर ठेवायची, अर्ध तांदूळ काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ते गुप्तदान ठेवून अर्धे तांदूळ किंवा साखर वरून टाकायची आणि ते आमच्याकडे पूजाला द्यायचं. पंचमीला रात्री आम्ही पूजा करत असतो त्याच्यावाली. पंचमीला रात्री पूजा केली का तिथून पुढं पौर्णिमा, 10 दिवस राहते. हे 5 दिवस चतुर्थी, 5वा दिवस पंचमी आणि तिथून पुढं पौर्णिमा 10 दिवसाने येते. त्या 10 दिवसामध्ये तुमच्या जर बाकी दुसरीकडे अटकेल असली ना ती पण येईल, बाकी दुसरीकडे अटकेल ती पण येईल. आणि यदा कदाचित जर समजा पैसा येण्याचा मार्ग, तुमची गाडी व्यवस्था आहे तर गाडी उभी राहणार नाही, दुकान व्यवस्थित चालत नसेल ती व्यवस्थित चालायला लागेल. म्हणजे जेव्हा पूजाला द्याल त्या टायमाला बाकी असली ती पण बाकी येईल. आणि कुठल्या व्यवसायात मात्र भरभरून मात्र पुन्हा जेवढं तुम्ही देत राहाल ना तेवढं ते येत राहील. आता इथंही मात्र जेव्हा तुम्ही गुप्तदान काढतात ना त्या टायमाला असं का 1000 2000 काढा असं काही म्हणत नाही, पण विज्ञान आणि इथं मात्र काय शालेय शिक्षण विज्ञान आणि इथं आध्यात्मिक क्षेत्राचं ज्ञान आहे ती वेगळंच आहे, ते कोणाला सापडलं नाही. 11 आपण काय म्हणतो 11 रुपये दान करा, 11 हे शुभ काय आहे, या 11 या संख्येमध्ये यश आपल्या जीवनातली खरी स्वच्छ बरं का. गाडी म्हणजे सुखशांती नाही, घर म्हणजे सुखशांती नाही, कांदे वांगे म्हणजे सुखशांती नाही. किती पैसा राहू द्या हो, त्याला बिना गोळ्या घ्यायची झोप येत नाही, मग ते काय कामाचा तो पैसा सांगा. म्हणून मात्र सुखशांती म्हणजे काय, तुमच्या घरात आणि बाहेर एकमत एक विचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश आणि तुमच्या घरात कोणालाही कुठल्या प्रकारचा आजार नाही, या तिन्ही गोष्टी म्हणजे सुखशांती. लक्षपूर्वक ऐका पुन्हा, काय सुखशांती म्हणजे काय? घर म्हणजे सुखशांती नाही, गाडी म्हणजे सुखशांती नाही, कांदे वांगे म्हणजे सुखशांती नाही, खाणं म्हणजे सुखशांती नाही आणि झोपणं म्हणजे सुखशांती नाही, झोपून झोपून हाडकं दुखत आहे. परंतु मात्र सुखशांती म्हणजे काय, तुमच्या घरात आणि बाहेर एकमत एक विचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश आणि तुमच्या घरात कोणालाही कुठल्या प्रकारचा आजार नाही, याला म्हणते सुखशांती. मग आता इथं जेव्हा पैसा येतो ना, कधी आजारपण, कधी तुटून जाईन फुटून जाईन, कधी गाडी बिघडून जाईन, कधी काय होईल कधी काय होईल, म्हणजे तुमच्या मनातले संकल्प मनातच राहते. घर घेऊ, गाडी घेऊ, लग्न करू, यात्रेला जाऊ, म्हणजे ह्या गोष्टी मात्र मनातल्या मनातच राहतात, मरायला सवड नाही आपल्याला. म्हणून मात्र याच्याकरता येता मात्र गुप्तदान काढायचं म्हणजे 11 रुपयेमध्ये या 11 या संख्येमध्ये यश आरोग्य आणि शांती दडलेली, यश आरोग्य आणि शांती. म्हणून समसंख्येमध्ये एक असला ना 1 1 1 किती मोठी संख्या राहू द्या, 2 असले ना 2 2 2 किती मोठी संख्या राहू द्या, 3 असले तर 3 3 3 किती मोठी संख्या राहू द्या, 4 असले तर 4 4 4, 5 असले तर 5 5 5, 6 असले तर 6 6 6, 7 असले तर 7 7 7, 8 असले तर 8 8 8, 9 असले तर 9 9 9. उदाहरणार्थ 11 22 33 44 55 66 77 88 99 111 222 333 444 555 666 777 888 999 आणि 1111. म्हणजे आता कदाचित एखाद्या एका मात्र जर समजा त्याची 22 22 देण्याची इच्छा आहे, पण 22मध्ये 1 रुपया नाही ना, 11च द्या. हां, त्यांच्याकडे मात्र जर समजा आता 33 देण्याची इच्छा आहे, पण वरचे 33 नाही ना, मग 22च द्या. हां, 44 देण्याची इच्छा आहे, पण वरचे 4 नाही ना, तर 33च द्या. हां, या पद्धतीनं म्हणजे आता समजा 51 देतो तो, त्याची 55 देण्याची इच्छा आहे, वरचे 5 नाही ना, मग 44च द्या. या पद्धतीने म्हणजे अशा पद्धतीनं मात्र हे आता इथं ह्या ज्या गोष्टी आहे याच्यातून मात्र तुमची काय शंका असली तर मात्र विचारू शकते. आता घरातून बाहेर निघताना ही लक्ष्मी आपल्याची संतुष्ट राहिली तर घरामध्ये देवाची शक्ती राहते. घरात देवाला हात जोडून जातो, पण घरातून म्हणजे बाहेर हात जोडून जातो, पण बाहेरून घरात येताना कधी रिकाम्या हात यायचं नाही. मग रिकाम्या हात यायचं नाही तर काय आणायचं मग तिथं? आता बरेचसे विचित्र काय काय म्हणते, तंबाखूची पुडी आणतो, एक म्हणतो चुना आणतो, एक म्हणतो काडीची पिठी, एक म्हणतो बाटलीच घेऊन येतो, एक म्हणतो बिड्याचा पुडा आणतो, एक म्हणतो सिगरेट पाकिट आणतो. हे नाही सांगितलं तुम्हाला. अहो, एखाद्या झाडाचं दर्शन करा आणि त्या झाडाचं पान तोडून आणा दर्शन करून. नाही कदाचित नंतर जर एखादा खडा उचलून आणा, रात्रीच्या वेळेस झाडाचे पानं फुलं नाही तोडायची, खडा उचलून आणा. नाहीच खडा मिळाला तुम्हाला तर नंतर एखादा कागद आणा, चाचपडून चुचपडून, पण चाचपडून चुचपडून तंबाखूचा कागद येईन, तंबाखूच्या पुडीचा, गुटख्याच्या पुडीचा येईन, पण वास बीस घेऊन नका पाहू, नाही तर तुम्ही म्हणा वास चांगला तो आपणच सुरू करा. पण रात्रभर आपल्याला तो कागद आणलेला घरात ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी जास्त तसं बाहेर टाकायचा. म्हणजे बाहेर जाताना हात जोडून जातो आणि बाहेरून घरात येताना रिकाम्या हात येऊ नका. आणि मग पहा, कारण की पैशाला पैशाला पैसाच लागाना का, मग पैशाला पैसा लागाना का, मग पैशाला पैसा लागाना. अहो पैशाला उंबरा दिसाना ना, उंबरा पैशाला ती तिजोरी दिसाना, आणि स्वयंपाक बनवणाऱ्या ताईंना त्या पैसा दिसाना, स्वयंपाक बनवणाऱ्या लक्ष्मीला लक्ष्मी दिसाना. आणि सांगा कशाला पैशाला पैसा लागनो. हां, आपण तिकडे पगार झाला का वाटीत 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 कंगल बँकेचे मॅनेजरच होऊन घरी येतो. हां, सांगा दिवाळीच्या लक्ष्मीपूजन केलं, 2 रुपयाचा टोकरा ठेवले बघ तिजोरीमध्ये, तेवढाच काल पैशाला पैसा लागेल. ह्या ज्या मेन गोष्टी ज्या आहे ना, तुमच्या फोन पे आल्यापासून सगळी परेशानी झाली, एकाच्या चेहऱ्यावर नूर नाही, आपल्या खात्यावरून कटले काम, त्याला चेहरा पडून आपल्या खात्यावर आले मग लागला हसायला. म्हणून मात्र या पद्धतीनं आता याच्यात जर तुमची काही शंका असली त्याच्यात फक्त एक आहे, लक्ष्मी ना, ही लक्ष्मी जी आहे लक्ष्मीला लक्ष्मीसारखंच मात्र वापरलं पाहिजे. याला मात्र आपण असं घाण भांडे बिंडे धुतोय, लॅट्रिन होऊन आलो, लघवी होऊन आलो, मात्र कपडे कुपडे न धुताना, अंगावर शेतोड हातपाय न धुताना, हात न कोरडे करताना डायरेक्ट याच्यातून तांदूळ करून घेतले, असं मात्र एकदम दूषित हात अपवित्र स्थितीमध्ये जर तुम्ही याला हात लावला ना तरी मात्र तुमची सुपारी अशाच पद्धतीनं होऊन जाणार. हे बा अशा पद्धतीनं होणार. जेव्हा मात्र तुम्ही दूषित हात लावणार, लाग बिलग होणं, जसं देवाच्या समोर जाताना देवाला स्पर्श करताना पवित्रता पाळतो ना, तशीच पवित्रता पाळा या लक्ष्मीच्या सुपारीसाठी, तुमची लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. ही पहिली सुपारी कशी झाली?
ही 1 रुपयाचा ठोकळा
आणि खराब झाली मग परत.
खराब झाल्यानंतर बदलून देतो ना आम्ही, खराब झाल्यानंतर बदलून देतो. फक्त पवित्रता पाळून नंतर त्याच्यातले दोन ते काही प्रत्येक वेळेस नाही टाकायचे तांदूळ, फक्त आता टाकले तर गुप्तदान टाकीत राहायचं. हां, जेव्हा आमच्याकडं चतुर्थीला पूजाला द्याल तर तिथून पुढं टाकायला सुरुवात करणार, त्या टायमाला पुन्हा मात्र थोडे तांदूळ काढायचे आणि लगेच सुरुवात करायची. प्रत्येक दिवशी नाही टाकायचे, फक्त प्रत्येक दिवशी सुपारीच त्याच्यात राहील. हां, फक्त पूजाला दिले नंतर सुरुवात करणार असले त्या टायमाला. मग आता तुम्ही म्हणा मग आता एका महिन्यामध्ये आम्हाला जर येणं नाही शक्य झालं तर तुम्ही 2 महिन्यांना द्या, 3 महिन्यांना द्या, 4 महिन्यांना द्या, का ते महिन्याचे महिन्याला दिलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही 12 महिन्यांना देऊ शकते त्या पद्धतीनं. फक्त ज्या टायमाला सुरुवात करू ना त्याच टायमाला ते 2-3 तांदूळ कडून टाकायचे त्याच्यामध्ये. दररोज नाही टाकायचे, दररोज फक्त त्या सुपारीचं दर्शन करायचे बस. अशा पद्धतीनं थोडंसं ह्या पद्धतीनं. आणखी कोणाची काही शंका असली तर विचारू शकते.